जय भीम सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. झाले का दुपारचे जेवण वगैरे सर्वांना? Good afternoon. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. विक्की मोहोळ यांनी हाय दिद्या असे म्हणले आहे. धन्यवाद भाऊ, लाईव्हला आल्याबद्दल तुझं स्वागत आहे. असंच लाईव्हला नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक डन करत चला.
धनंजय साखरे यांनी जय भीम म्हटले. जय भीम, जय भीम सर्वांना, जय भीम. मानाचा क्रांतिकाराचा जय भीम. सर्वांनी लाईव्ह लाईक करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे तुमचं सर्वांचं लाईव्हवर माझ्या. कोणी नवीन आले असेल तर त्यांनी चॅनलला सब करा आणि लाईव्हला लाईक डन करत चला आणि पटापट कमेंट करत चला. विक्की मोहोळ यांनी बोलत आहे, झालं दीदी जेवण? हो का, ठीक आहे, चालेल. विक्की दादा, तुम्ही कुठून आहात? जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला करा. की नाशिक हो का, चालेल चालेल, ठीक आहे. विक्की दादा, तुम्ही लाईक केलेला आहे का? लाईव्हला लाईक करत चला, पटापट कमेंट करत चला. सर्वांना मानाचा जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांना शुभ दुपार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हला डबल टॅप करून लाईक करत चला. विक्की मोहोळ, विक्की दादा यांनी म्हटले आहे लाईक पण केलेला आणि सबस्क्राईब पण केलेला आहे. हो का, धन्यवाद भाऊ, तुम्ही केल्याबद्दल. असं सपोर्ट करत चला. आभारी आहे तुमची मी. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कमेंट करत चला पटापट. सर्वांनी जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला पटापट. सांगा पटापट, दुपारचं जेवण झालंय का सर्वांचं?
जय भीम, जय संविधान, जय शिवराय सर्वांना. चॅनलला नवीन असला असाल तर तुम्ही चॅनलला सब करा आणि लाईव्हला लाईक डन करा. चला. की भाऊ म्हणत आहे, कुठे राहता दीदी तुम्ही? हो का? मी संभाजीनगरमध्ये राहते भाऊ. तुम्ही कुठे राहता? मी नाशिकला राहता सांगितलं तुम्ही. की भाऊ, तुमचं चॅनल आहे का? बघते, थांबा. नाही, चॅनल नाही बहुतेक तुमचं. सपोर्ट करत चला, सपोर्टिव्ह कमेंट पाठवत चला. जय भीम, जय भीम सर्वांना, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी सब करत चला पटापट, तेवढंच सपोर्ट होईल तुमचा आम्हाला. विक्की भाऊ म्हणत आहे, चॅनलला लाईव्ह यायला टाईमच राहत नाही दीदी, शेती करतो मी. हो का? चांगलं आहे शेती करणं पण. शेती ह्या चांगलं आहे गोष्टी करणे. आशिष भाऊ म्हणत आहे, छान व्हिडिओ बनवता. ओके, धन्यवाद. ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला पटापट. मी एक Short video टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघा चॅनलला आणि कमेंट करा. शेती ही माणसाचा आधारस्तंभ आहे. शेतीशिवाय माणसाचं काही नाही. काम करावं लागतं कुठं पण, काम करायला काही नाही. शेतकरी भाऊचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. असंच येत राहा, सपोर्ट करत राहा, कमेंट करत चला, कमेंट. जय भीम सर्वांना, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करत चला भाऊ सर्वांनी.
जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी सब करा आणि लाईव्हला लाईक डन करत चला. चला लवकर पटापट कमेंट करत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला पटापट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी खूप छान म्हटलेलं आहे, आकाशातील ग्रह तारे जर आपले भविष्य ठरत असतील तर आपल्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग आहे की नाही? बरोबर. विकी भाऊ म्हणत आहे, नंतर बोलतो दीदी, पेट्रोल टाकायचं आहे गाडीमध्ये. ठीक आहे भाऊ, चालेल, ठीक आहे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं. आले किती गेले सारे चकनाचूर झाले, कोण म्हणजे नाही खरं खोटं काय तुम्ही ठेवा बोटावर. माझ्या भीमाने देश उचलला एक पेनाच्या टोकावर, माझ्या भीमाने देश उचलला एक पेनाच्या टोकावर. चला पटापट कमेंट करत चला सर्वांनी. कृष्णा गाडेकर हाय हाय सर्वांना, जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी सब करत चला आणि लाईव्हला लाईक करत चला पटापट. कमेंट करत चला. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, पटापट कमेंट करत चला.
जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. कोणीतरी म्हणून गेलेला आहे, कोणाच्याही मनाला न दुखवता आपलं आयुष्य जगता आलं पाहिजे. याच्यात इतकं सुंदर कर्म जगामध्ये कोणतंच नाही आणि ज्याला हे सुंदर कर्म कळाले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरजच नाही. चला पटापट कमेंट करत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. जय भीम, जय शिवराय. सर्वांचे स्वागत आहे. जिंदगी में जीने का मकसद खास होना चाहिए और अपने आप पर विश्वास होना चाहिए. अच्छा अच्छा, ठीक है, चलेगा.
जीने का मकसद खास.
चांगलं लिहिलंय तुम्ही, चांगलं वाक्य कमेंट केली. सर्वांनी कमेंट करत चला पटापट. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, डबल टॅप करून. जय भीम, जय शिवराय. चला लवकर पटापट कमेंट करत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सूरज को क्या पता चांद क्या होता है, ज़मीं को क्या पता आसमां क्या होता है, जो जिंदगी भर भगवान के नाम पर भीख मांगकर खाए उसको क्या पता भारतीय संविधान क्या होता है. किती छान छान लिहिले. चला लवकर लवकर कमेंट करा. कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए. यहाँ जिंदगी तो सभी जी लेते हैं, मगर जिंदगी जिए तो ऐसे सबके लिए एक मिसाल बन जाए. कमेंट करत चला पटापट. जय भीम, जय भीम सर्वांना, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हवर तुमचं.
जय भीम, जय नमो बुद्धाय. सर्वांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर कमेंट करा आणि जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी सब करत चला. एक वाक्य आहे बघा, बहीण जर श्रीमंत असेल तर तुमचे पैसे स्वतःहून नाकारेल, पण जर बहीण खराब परिस्थितीमध्ये असेल तर भावांनो, तिची मदत तुम्ही स्वतःहून करा, कारण पैसा महत्त्वाचा नाही, महत्त्वाची असतात ती फक्त रक्ताची नाती. चला लवकर पटापट कमेंट करा चला. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, डबल टॅप करून आणि कमेंट करत चला. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. कमेंट करा चला पटापट. जे कोणी आहे चॅनलला त्यांनी सब करा आणि कमेंट करत चला. जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी सब करा आणि कमेंट करत चला लवकर लाईव्हला डबल टॅप करून.
जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का? स्वागत आहे तुमचं लाईव्ह. जे कोणी नवीन आहे चॅनलला त्यांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला पटापट. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. जे कोणी आहे चॅनलला त्यांनी सब करत चला, कमेंट करत चला. जसं गुलाब फुलतया त्या सुगंध जाईला, भीमा आवडीनं बोले राम राम माईला, भीमा आवडीनं बोले राम राम. जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. कमेंट करत चला पटापट. स्वागत आहे लाईव्हवर सर्वांचं. सर्वांनी कमेंट करत चला. चला ठीक आहे, बाय सर्वांना.